मित्र हो नमस्कार. एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्र हो, अपघात म्हटला की पूर्वी अंगावर सरकन काटा यायचा, पण अलीकडे अपघातांची संख्या एवढी वाढलेली आहे, दुर्घटना एवढ्या मोठ्या संख्येनं होत आहेत, या गोष्टी आता मामूली वाटायला लागल्या आहेत. पूर्वीच्या काळी तर रोड अपघात हा एकच अपघाताचा प्रकार होता, कधीतरी झाला क्वचित, म्हणजे बहुतांश वेळा नाहीच रेल्वेचा अपघात. पण आता रेल्वेचे अपघातसुद्धा वारंवार व्हायला लागलेत. याचं कारण, हे म्हणण्याचं कारण की आपण जसजशा नवीन नवीन सुविधा स्वतःसाठी उपलब्ध करून देतो, जगणं जेवढं आपण फास्ट करतोय तेवढं आपल्या मृत्यूचं प्रमाण, अपघाती मृत्यूचं प्रमाण वाढत चाललं आहे. समृद्धी महामार्ग हा अलीकडचा महामार्ग जो आहे, अलीकडे झालेला महामार्ग, हे त्याचं एक उत्तम उदाहरण आहे. समृद्धी महामार्ग एवढा प्रशस्त केला गेला, परंतु तेथे अपघातांची संख्यासुद्धा तेवढीच प्रचंड प्रमाणात वाढली, प्रचंड प्रमाणात वाढली. आणि मित्रांनो, कसं आहे माहिती आहे का, जेवढं तुम्ही फास्ट जगायला शिकाल, फास्ट जगाल, तेवढं तुमचं लाईफ कमी होत जातं. आता ह्या समृद्धी हायवेवरचंच जर उदाहरण घ्यायचं झालं तर येणाऱ्या गाड्या एवढ्या सुपरफास्ट असतात, प्रत्येक वाहन हे एवढं सुपरफास्ट जात असतं की तिथे जर ॲक्सिडेंट झाला तर जगण्याची शक्यताच कमी आहे. उलट तुम्ही मुंबई सिटीमध्ये पाहिला तर बघा, रोड अपघाताचं प्रमाण प्रचंड कमी आहे. का आहे तर तिथे वाहतूकही संथ आहे, खूप हाय स्पीडली गाड्या धावत आहेत असं कधी मुंबईमध्ये चित्र तुम्हाला दिसणार नाही. त्यामुळे रोड अपघाताचं प्रमाण तिथे कमी आहे. पण सोमवारी सकाळी झालेल्या अपघातानं, रेल्वे अपघातानं मात्र मुंबईकरांची झोप उडवली. मित्रांनो, रेल्वे अपघाताचं मी मगाशीच म्हटलं, रेल्वे अपघात हे आता बऱ्याच प्रमाणात व्हायला लागले आहेत. मुंबईत एक दिवस असा नाही की रेल्वे अपघातात कोणी मेलेला नाही. कोणी ना कोणी दगावतं आहे, कोणी ना कोणी आत्महत्या करतं आहे, कोणी असं चुकून रेल्वेसमोर येतं आहे, काही असो, कोणत्याही कारणाने असो, पण रेल्वे अपघात होत आहेत. पण सोमवारी झालेला अपघात हा खूप चटका लावून जाणारा ठरला. त्याचबरोबर तुमच्या आमच्या डोळ्यात, विशेष करून शासनाच्या डोळ्यात अंजन घालणारा ठरला आहे. याचं कारण असं की मुंबईमध्ये वाढती गर्दी हे एक चिंतेचं मुख्य कारण आहे, पण त्याच्याकडे कोणीसुद्धा लक्ष देत नाही. पूर्वीच्या काळात सेंट्रल लाईन असेल, हार्बर लाईन असेल किंवा वेस्टर्न लाईन असेल, या तिन्ही लाईनपैकी ज्या दोन लाईन आहेत हार्बर लाईन सोडून, त्या लाईनवर दुपारच्या वेळेला, म्हणजे हार्बर लाईनसुद्धा धरा, हार्बर लाईनला तशी पण गर्दी आत्ताच्या काळातसुद्धा खूप कमी असते त्या मानानं, दोन्ही लाईनच्या मानानं. पण ह्या तिन्ही लाईनवर पूर्वी असं म्हटलं जायचं की ज्याला कोणा मुंबई फिरायची आहे त्यांना दुपारी बाहेर पडायचं, दुपारी सर्व रेल्वे गाड्या ह्या मोकळ्या असतात, कोणी ऑफिसर नसतो की काय नसतो काय नसतो. पण आताच्या काळात जर बघितलात तुम्ही तर वेस्टर्न लाईन आणि सेंट्रल लाईन ही दुपारी जा, सकाळी जा, पहाटे जा, रात्री जा, कायम स्वरूपी फुल असते.
गावाकडचे राहणार किंवा छोट्या छोट्या शहरांमधून आलेली, स्वप्न घेऊन आलेली मुंबई नगरीमध्ये लोकं एक असा विचार करत असतील की बाबा चला ही गाडी सोडून देऊ, ह्याच्यात माणसं अक्षरशः लोंबकळत चाललेत, आपण दुसरी गाडी पकडू, असा जर विचार करीत असतील तर तो मूर्खपणा ठरावा. कारण येणार दुसरी गाडीसुद्धा जी 2 मिनिटांनी येते ती गाडीसुद्धा तेवढीच भरून येते. रेल्वे प्लॅटफॉर्म जेवढे मोकळे होतात न, गाडीतून भरून माणसं गेल्यानं, एक गाडी गेल्यानंतर रेल्वे प्लॅटफॉर्म जेवढा मोकळा होतो त्याच्या 1.5 पटीनं तो पुन्हा भरतो दुसरी गाडी येण्याच्या अगोदर. त्यामुळे कोणतीच गाडी अक्षय म्हणजे एक एक दोन दोन मिनिटांना गाड्या आहेत अनेक मार्गावर, जवळपास बहुतांशी मार्गावर ह्या एक एक दोन दोन मिनिटाच्या फरकानं गाड्या आहेत, तरीसुद्धा रेल्वे फुल होऊन जातात, अक्षरशः माणसं लोंबकळत जातात. आपण गोरक्षक वगैरे तुम्ही बघितलं असाल किंवा बजरंग दल या संस्था ज्या, या सामाजिक संस्था ज्या आहेत त्या बऱ्याच वेळा असे कत्तलीसाठी नेणारे जनावरं पकडून देतात. ती कत्तलीसाठी जनावरं जी नेतात ती जेवढ्या निर्दयतेने कोंबलेली नसतील तितक्या निर्दयतेने या रेल्वेमध्ये माणसं कोंबलेली असतात, प्रवासी कोंबलेले असतात. हे खूप मोठं भीषण वास्तव आहे जे आपण इमॅजिनसुद्धा करू शकत नाही. ज्याचा त्याचा मृत्यू घेऊन स्वतःच्या हातातच घेऊन तो माणूस त्या रेल्वेमध्ये चढत असतो. रेल्वेमध्ये लोंबकळत एवढे लोकं असतात आणि त्यांची जर लोंबकळण्याची स्थिती पाहिलात तुम्ही तर एवढं अंगावर सरकन काटा येतो आपल्या. त्यांचा पाय आणि ज्यानं रेल्वेचा एक जो मध्ये खांब असतो तो धरलेला एक हात, या दोनच गोष्टी त्यांच्या रेल्वेमध्ये असतात आणि त्याचेच ते लोकं पैसे मोजतात. बाकी एक स्वतःचा पाय बाहेर आणि बाकी सगळं शरीर रेल्वेच्या बाहेर. एवढी असुरक्षितता या रेल्वे प्रवासात असते. आता आजचा जो अपघात झाला तो म्हणजे सोमवारी जो अपघात झाला तो मुंब्र्याच्या इथे एक वळण आहे, त्या वळणावर 2 ट्रेन आल्या आणि त्या ट्रेनमध्ये दोन्ही बाजू ट्रेनच्या कॉमन बाजूला दोन्ही ट्रेनमधून माणसं लोंबकळत होती, प्रवासी लोंबकळत होते. ते एकमेकावर घासले गेले आणि तुम्हाला मी मगाशीच सांगितलं त्यांचा एक हातच त्यांनी रेल्वेला धरलेला असतो. तो हात एकदा निकाळला की ते पूर्ण खाली पडतात, खाली पडू शकतात. त्याचप्रमाणे ते खाली पडले आणि त्यातील काही जण मृत्युमुखी पडले. मित्रो, आता प्रश्न असा उरतो की असे जेव्हा अपघात होतात किंवा असे अपघात टाळण्यासाठी काय करावं, तर आपल्या राजकारणामध्ये, राजकारण मी मगाशी तुम्हाला म्हटलं अगोदरच्या अनेक व्हिडिओमध्ये मी बोलतो जेव्हा राजकारणाचा विषय येतो, राजकारण हे क्षेत्र महत्त्वाचं आहे जे आपला देश घडवतं, आपलं राज्य घडवतं, आपल्याला घडवतं. पण तिथे अडाणी माणूससुद्धा चालतो, त्या राजकारणात पुढे जातो.
ज्या क्षेत्राला खरोखर शिक्षणाची गरज आहे त्या क्षेत्रात अडाणी माणूससुद्धा पुढे जातो. आता तुम्हाला उदाहरण सांगतो. अपघात झाल्यानंतर एकेका राजकीय नेत्यांच्या ज्या प्रतिक्रिया आल्या त्या बघून एवढं हास्यास्पद होईल की तुम्ही पोट धरून हसाल. हे विनोद आहेत अक्षरशः त्यांच्या प्रतिक्रिया. म्हणजे जे मुंबईत तरी राहतात का किंवा ह्या राजकारण्यांनी मुंबई तरी पाहिलं आहे का, मुंबईची लोकल सेवा तरी पाहिलं आहे का, असा प्रश्न पडेल. एका महाशयाने प्रतिक्रिया अशी दिली की रेल्वेचे जे डबे आहेत लोकल रेल्वेचे, त्याला दरवाजे हे स्वयं आता एक ॲटोमॅटिक असले पाहिजेत. म्हणजे जे रेल्वेचा मोटारमन उघडेल तेव्हाच उघडतील, तोपर्यंत उघडले जाणार नाहीत. आता या महाशयांना मला सांगणं आहे की सध्याची परिस्थिती जी स्फोटक तुम्ही पाहताय ती लोकं अक्षरशः लोंबकळत प्रवास करतायत. आणि इतक्या आता हे रेल्वेचे जेव्हा दरवाजे होतील त्यावेळी लोंबकळण्याचा प्रश्न येणार नाही. पण जे आतमध्ये कोंबलेली माणसं असतील तर ती कोंबलेली माणसं जिवंत तर राहतील का हो? आज जसे मेले तसे लोक आज मेले प्लॅटफॉर्मवर पडून, म्हणजे रेल्वे रुळावर पडून, रेल्वे मार्गावर पडून आज प्रवासी मेले, त्यावेळी फक्त गुदमरून मरतील. मरण्याचा प्रकार बदलेल पण मरण तर आहेच. एका महाशयाने सांगितलं की रेल्वेची संख्या वाढवा. आता मित्रांनो, ह्या लांब पल्ल्याच्या काही रेल्वे नाही आहेत रेल्वेची संख्या वाढवायला की त्या मार्गावर बा खूप प्रवासी आहेत तर रेल्वेची संख्या वाढवूया. तुम्ही लोकलची परिस्थिती पाहिला, उदाहरणार्थ तुम्ही चाललाय दादरवरून चर्चगेटला, वेस्टर्न लाईनला, तर दादरवरून चर्चगेटला जाताना एक रेल्वे सोडले, एक रेल्वे तुम्हाला सुटली किंवा तुमची चुकली म्हणा किंवा काय, तर ती रेल्वे पुढच्या स्टेशनवर जाईपर्यंत दुसरी रेल्वे चर्चगेटला जाणार, तिथे हजर असते. आता रेल्वेची संख्या जर वाढवायची म्हटली तर आत्ताच्या 1.5 ते 2 मिनिटाच्या फरकानं दुसरी रेल्वे त्या प्लॅटफॉर्मवर येते. आता ह्याच्यापेक्षा कमी का करायचा म्हटला आणि कुठेतरी नियोजन जरा जर चुकलं तर रेल्वेचा केवढा भीषण अपघात होईल हे तुम्ही फक्त इमॅजिन करा. आत्ताचा 1.5-1 मिनिटाच्या फरकानं जाते तो रेल्वे त्या बाबतीत तरी म्हणायचं झालं तर सुरळीत चालू आहे. म्हणजे कुठे रेल्वेवर रेल्वे खूप मोठ्या धडकली, खूप मोठ्यानं धडकली असं कधी झालं नाही. पण ते प्रमाण जेव्हा कमी करू आपण, एक अर्ध्या मिनटाचं करू, म्हणजे एक रेल्वे त्या प्लॅटफॉर्मवर निघून गेले की अर्ध्या मिनटात दुसरी रेल्वे आले, असं जेव्हा आपण करू तेव्हा ते किती धोकादायक असेल मित्रांनो, हे याची काळजी न केलेलीच बरी. असे काही काही कल्पना आहेत ज्यांना आपण म्हणतो स्वप्नातलं, आपण कल्पना मांडतो स्वप्नात, ज्याला काय अर्थ नसतो, अभ्यास नसतो. अशा एक कल्पना या राजकारण्यांच्या डोक्यामध्ये सध्या घुमायला लागलेल्या आहेत. ते ऐकून खरंच एक हास्यास्पद हे आहे. तर मित्रांनो, आता याच्यावर उपाय काय? तर मित्रांनो, खरं सांगायचं म्हणजे खेडेगावं रिकामी होत चाललेत आणि शहरातलं जीवन हे सुसह्य आहे असं म्हणत तरुण वर्ग जो आहे तो शहराकडे वळायला लागला आहे. त्यातही मुंबई ही एक एवढी मोठी स्वप्ननगरी झालेली आहे की ती मुंबईचं आकारमान तेवढंच आहे आणि त्याच्यात माणसं दर दिवशी जर बघायला गेली तर हजारोंच्या संख्येनं नवीन माणसं या मुंबईमध्ये दाखल होतात स्वप्न घेऊन. आता एवढ्या संख्येनं जेव्हा माणसं येतात तेव्हा त्यांना राहण्याची, बसण्याची, उठण्याची, जेवणाची, खाण्याची, पिण्याची आणि प्रवासाची या सगळ्या सुविधा रेल्वे जे मुंबईचं प्रशासन आहे, मुंबई पालिका असेल किंवा काय रेल्वेच्या बाबतीत आपण रेल्वे प्रशासन म्हणू, या सगळ्या सुविधा आणणार कुठून? तर त्याच्यावर एकच पर्याय आहे, ज्याला त्याला त्याच्या घराजवळ काम कसं मिळेल. म्हणजे युपीतले भैया असतील तर युपीतल्या भैयांना तिथेच कसं काम मिळेल? किंवा येणारा लोंढा हा ठीक आहे, आपण म्हणू शकतो, असं म्हणू शकत नाही की लोंढा पूर्णपणे बंद होईल, पण तो कमी तरी करण्याचा प्रयत्न व्हायला हवा. ज्यांना त्यांना घराजवळ जर काम मिळालं तर शहराकडे येणारा वर्ग जो आहे तो खूप मोठ्या संख्येनं कमी होईल आणि हाही जेव्हा संख्या कमी होईल तेव्हा आपोआप प्रश्न सगळे मिटत जातील. आजची परिस्थिती अशी आहे मित्रांनो, इतक्या गाड्या, रेल्वे गाड्या सुटत आहेत. बघा बरं, मुंबईमध्ये तुम्ही बघायला गेलं तर मुंबईमध्ये प्रवासाची साधनं किती आहेत बघा. लोकल रेल्वे जी दीड दीड मिनिटाला एकेका मार्गावरनी धावते, प्रत्येक मार्गावर दीड दीड मिनिटानं रेल्वे असते, 1.5 किंवा 2 मिनिटां या रेल्वे गाड्या आहेत. ST buses म्हणजे आपल्या बेस्टच्या बसेस आहेत. खाजगी प्रवासी वाहतूक आहे म्हणजे त्याच्यामध्ये रिक्षा आली, टॅक्सी आली. या सर्वांची पोटं भरूनसुद्धा मुंबईमध्ये मुंबईकर जो जगतो तो असा जीवघेणा प्रवास करतो. याला कारण कसं आहे हे बघा. याच्यातून शहरीकरण जे वाढतं शहरीकरण आहे ते रोखून एखाद्या शहराला मोठं करण्यापेक्षा सर्व शहरं किंवा सर्व गावं जे आहेत त्यांना शहरीकरण कसं करता येईल याच्यासाठी एक प्लॅनिंग करणं गरजेचं आहे असं. आणि त्याच्याबरोबरच टाऊन प्लॅनिंग असा हा एक महापालिका असेल किंवा पालिका असेल, नगर परिषद असेल, नगर परिषदेपासून ते अगदी महापालिकेपर्यंत सर्व या स्थानिक स्वराज्य संस्था ज्या शहराशी निगडीत आहेत तर त्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये टाऊन प्लॅनिंग नावाचा एक विभाग असतो. तो विभाग काय करतो हा एक संशोधनाचाच विषय आहे. मुंबईमध्ये एवढ्या मोठ्या संख्येनं गर्दी झाली आहे तरी टाऊन प्लॅनिंग हा प्रकार कुठे दिसणार नाही. मुंबईचंच नाही, मी खूप उदाहरण सांगतो. मुंबईमध्ये आता तुम्ही स्टेशनला गेलात तर स्टेशनला बाहेर पडायचा मार्ग एक सुटसुटीतपणा असायला पाहिजे की जो गावातला माणूस ज्याला लिहिता वाचता येतं आहे तो सुद्धा मुंबईमध्ये एखाद्या रेल्वेमध्ये म्हणजे सेंट्रल लाईनला जायचं असेल तर तो इझी जाऊ शकेल.
इतक्या सोप्या पद्धतीनं त्याला मार्ग सापडेल याची व्यवस्था रेल्वे प्रशासनानं करायला हवी, पण तीच दिसत नाही. दादरला तुम्ही जर गेलात तर दादरला एवढा माणूस बिथरून जातो, म्हणजे मुंबईतले जे लोकल लोक आहेत ते सोडले तर गावातून येणारा जो वर्ग आहे त्याला काहीच कळत नाही की आता सेंट्रल लाईनला मी आहे तर वेस्टर्न लाईनला कसं जाऊ, काहीच कळत नाही त्याला. त्याला मेन पूलवर यायला 8 ते 10 लोकांना जेव्हा विचारेल तेव्हा तो ती लाईन बदलतो. अशी सध्याची परिस्थिती आहे. एक मिनटा मिनटाला रेल्वे स्टेशनवर एवढी गर्दी होते की ती आवरता येणं रेल्वेला शक्य नाही. एकीकडे केंद्र शासन मोनोरेल, बुलेट ट्रेन असे वेगवेगळे प्रयोग करत आहे, पण ज्या सुविधा आहेत त्या सुविधांमध्ये कसं बदल करता येईल. आणि महत्त्वाचं म्हणजे मी आता मगाशीच म्हटलं, ते शहरीकरण जे मुंबईचं होतं आहे, मुंबईमध्ये आहे त्याच्यामध्येच काहीतरी करण्याचा प्रयत्न केला जातो आहे, त्याला कुठेतरी आळा कसा बसेल? कारण मुंबई हा प्रश्न, मुंबई हे शहर एकट्या महाराष्ट्राशी निगडीत नाही, ते पूर्ण देशाशी निगडीत आहे. त्यामुळे केंद्र सरकारने मुंबईमध्ये जे काय चालू आहे त्याच्यात कुठेतरी लक्ष घालणं गरजेचं आहे. की मुंबई ही आपल्या राज्याची तर राजधानीच आहे, पण देशाची आर्थिक राजधानी आहे. देशाला प्रचंड मोठ्या प्रमाणावर उत्पन्न हे मुंबईतून मिळत असतं. त्यामुळे केंद्र सरकारने सुद्धा यामध्ये लक्ष घालणं, गंभीरतेने लक्ष घालणं हे महत्त्वाचं आहे. कारण सध्याची कंडिशन अशी आहे, जो तो येतो विनापरवाना कुठे झोपडी उभारतो आहे, कुठे आणि काय उभारतो आहे, कुठे इमारती उभारतो आहे आणि त्याला सगळीकडे मंजुरी मिळते. हे मला एक आश्चर्य वाटतं. उद्या मुंबईमध्ये जर प्रचंड पाऊस झाला तर मुंबई बुडायला फार वेळ लागणार नाही. अलीकडच्या काळात म्हणजे अवकाळी पाऊस जो पडला त्यावेळी तुम्ही पाहिला असाल, मुंबईमध्ये अक्षरशः रेल्वेसुद्धा पाण्यातून चालल्या होत्या. एवढ्याशा पावसानं रेल्वेची मुंबईची ही अवस्था केली, तर मोठा पाऊस जर पडला तर मुंबई पूर्ण बुडायला कितीसा वेळ लागतो. आणि त्याच्यातून लोकांना जे म्हणतो आपण आपत्ती व्यवस्थापन, आपत्ती व्यवस्थापनाचं कुठे एवढं स्ट्रॉंग आहे मुंबईमध्ये की जे एवढ्या लोकांना वाचू शकेल? काहीसुद्धा नाही. मुंबईसमोरचे हे प्रश्न मित्रांनो आ वासून उभे आहेत. पण आपल्याला कसं माहिती आहे का, आपले लोक, आपल्या ज्यांच्या हाती आपण सत्ता सोपवले आणि ज्यांच्या हाती विरोधी पक्ष ज्यांना आपण केलं आहे, बनवलं आहे, हे दोन्हीही जे घटक आहेत ज्यांनी जागरूक राहायला पाहिजे ते खूप ढिम्मपणे झोपलेले आहेत. अगदी कुंभकर्णी झोपेमध्ये ते सध्या वावरत आहेत. त्यामुळे अशा लोकांना काही करतील असं काही वाटत नाही. त्यामुळे आपण जे आपण बोलतो, पोटतिडकीनं बोलतो, त्याचा उपयोग हा शून्य आहे. पण तुम्ही बघा की आपण कोणाला निवडून देतो आहोत, त्याच्यावर आपला वचक असायला पाहिजे, हे जनतेला कुठंतरी कळलं पाहिजे मित्रांनो. कारण आजचा अपघात हा 10 लोकांवरच निभावला, पण भविष्याचा असा भीषण अपघात झाला तर त्याच्यात कोण वाचेल आणि कोण जगेल, कोण वाचेल, कोण जगेल, कोण मृत्युमुखी पडेल हे सांगू शकत नाही मित्रांनो. आणि महत्त्वाचं म्हणजे काय माहिती आहे का, ह्या राजकारण्यांना, त्या राजकारण्यापैकी कितीतरी लोक म्हणजे 99% लोकांनी मुंबईतून रेल्वेचा प्रवासच केलेला नाही आणि ते करूही शकत नाही. केला तर ते फर्स्ट क्लास डब्यातून करतील, फर्स्ट क्लास डब्यातून करतील. आता एक महत्त्वाचा फर्स्ट क्लासचा विषय निघाला म्हणून, मुंबईमध्ये जे लोकल धावतात त्याच्यात फर्स्ट क्लासचा एक डबा असतो. त्या फर्स्ट क्लासच्या डब्याला फर्स्ट क्लास का म्हणतात हा मला अजूनही पडलेला प्रश्न आहे. तिथे काय वेगळी अशी सुविधा देते रेल्वे प्रशासन की त्याला फर्स्ट क्लास म्हणायचं, त्याच्यावर लिहिलेलं असतं फक्त म्हणून. एखादा अडाणी माणूस आला तर त्याला फर्स्ट क्लास काय की सेकंड क्लास काय काहीच कळणार नाही. त्याला प्रश्न पडेलच ना की ह्या रेल्वे डब्यात गर्दी कशी काय कमी. बरं, भाड्यामध्ये एवढा डिफरन्स आहे सेकंड क्लासच्या आणि फर्स्ट क्लासच्या की काय विचारूच नका. म्हणजे तुम्हाला आपल्या ज्या लांब पल्ल्याच्या रेल्वे आहेत त्याच्यात फर्स्ट क्लासचा डबा म्हटला की तो AC असतो वगैरे वगैरे, त्याची सीटिंग अरेंजमेंट किंवा स्लीपिंग अरेंजमेंट ही बर्थ अरेंजमेंट ही वेगळी असते, हायफाय असते. तसं त्या लोकलमध्ये काहीच सापडणार नाही, तरी त्याला फर्स्ट क्लासचा डबा म्हणतात आणि प्रचंड प्रमाणात त्याच्यातून पैसे उकळतात. हे पैसे उकळणं जे आहे ते रेल्वेनं खरंच थांबवायला पाहिजे. आणि रेल्वे प्रशासनानं मी म्हटलं ना, रेल्वे प्रशासनात अपघात जो झाला त्याला रेल्वे प्रशासन फार कमी प्रमाणात जबाबदार आहे. याच्यावर सर्व राजकारण्यांनी एकत्र येऊन बसणं गरजेचं आहे. मुंबईत जी एवढ्या मोठ्या संख्येनं जी लोकसंख्या वाढते आहे, मुंबईचा आकारमान तर तेवढंच आहे पण लोकसंख्या मात्र रोजच्या रोज वाढते आणि ती हजारोंच्या संख्येने वाढते. यामुळे हे प्रश्न निर्माण होत आहेत, त्याच्यावर कुठेतरी अंकुश असणं गरजेचं आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटू पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.